मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण जेव्हाही आपल्या अवतीभोवती बघत असतो, इतर व्यक्ती आपल्याशी बोलतात किंवा त्यांची आपल्याशी मैत्री असते किंवा एक दुसऱ्याशी आपणसुद्धा जुळून असतो, आपलेसुद्धा प्रेमाचे नाते आजूबाजूच्या व्यक्तीशी असते. पण बरेचदा आपल्याला आपल्याविषयी इतरांकडून ऐकायला मिळते, म्हणजे समोरचे व्यक्ती आपला राग करत असतात, आपला द्वेष करत असतात, आपल्यावर चिडचिड करत असतात किंवा आपल्यावरती रागवतसुद्धा असतात. मित्रांनो, हे रागावणे, चिडणे, द्वेष व्यक्त करणे हे कशामुळे होत असेल? नक्कीच याचा विचार करा. मित्रांनो, आपण कुठेतरी काहीतरी चुकीचे कार्य केले म्हणून समोरचे व्यक्ती रागवत आहे, चिडत आहे, द्वेष व्यक्त करत आहे किंवा राग आपल्यावरती व्यक्त करत आहे, आपल्याला वाईटसुद्धा म्हणत आहे. नक्कीच आपले चुकले असेल. मित्रांनो, आपण चुकीचे वागलो तरच समोरचे व्यक्ती रागावतात, चिडतात, राग व्यक्त करतात किंवा द्वेष व्यक्त करतात असं नाही. तर मित्रांनो, यासाठी विशेष कारण आहे, ते म्हणजे आपले चांगले न वागणे हे दुसऱ्यांना खुपत नाही. तर यासाठी विशेष गोष्ट घडून येते, ती म्हणजे आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत आणि वेगळे आहोत म्हणून समोरचे व्यक्ती आपला राग व्यक्त करतात, द्वेष व्यक्त करतात. मित्रांनो, नक्कीच यामधूनच आपल्या आयुष्याला खूप जाणीवपूर्वक बघणे आपण शिकलो पाहिजे. इतर व्यक्ती आपल्याला का वाईट म्हणतात, तर नक्कीच आपले वेगळे वागणे इतरांच्या दृष्टीस पटत नाही किंवा त्यांना ते चांगले वाटत नाही. मित्रांनो, हीच आपली खासियत असते. अशाच पद्धतीने जीवनाला आपण जाणणे शिकलो पाहिजे. मित्रांनो, ही विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.